तर मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे दादरला, कारण आई पप्पा आज जाणार आहेत गावी, त्यामुळे थोडीशी खरेदी करायचं आहे. आता आलो आहे स्टेशनला. प्लॅन म्हणजे अचानक ठरला. व्हिडिओ करायची होती घरातूनच, पण आठवणीत नाही राहिला, कारण बोलता बोलता निघून आलो. त्यानंतर रिक्षामध्ये आठवण झाली, मग बोललो चला आपण स्टेशनला पोहोचूया, पहिला तिकीट काढूया आणि त्यानंतर मग आपला व्हिडिओ सुरू करूया. तर आता चाललो आहे दादरला, तर बघूया ट्रेन कोणती पहिली लागली ती, कारण CST mostly असतातच. दादर जर डायरेक्ट असेल तर काय प्रॉब्लेम नाही. तरी आई बाप्पा मागच्या वेळेला आले होते तेव्हा कंटाळलेला, कारण तिकडून रूट वेगळा होता. आता सरळ सरळ म्हणजे जायचं आणि यायचं आहे. तर मग बघूया, लागलेली आहे CST, बघूया गर्दी असली तर ठीक आहे, नसली तर मग जाऊ. चला. तर मित्रांनो, फायनली ट्रेनमध्ये चढलो आहे. गर्दी म्हणजे एवढी नाही, रेग्युलरसारखी असते तशी नाही, सिम्पलमध्येच आहे. आणि पप्पा आई देखील दोघे पण आहेत, कंटाळलेत, म्हणजे झोप पूर्ण नाही. आज रात्री पुन्हा प्रवास करायचा आहे, तरी देखील त्यांना हौस आहे खरेदी करायची. मागच्या वेळेला केली नाही, कारण थोडा वेगळा प्लॅन झाला. मग बोललो चला चेंज करूया. आणि आता खास खरेदीसाठी चाललो आहे. खरेदी झाली की त्यानंतर रिटर्न यायचं आणि मग रात्री 10:30, 10 साडेदहापर्यंत गाडी आहे. तिला बोलवलं आहे, म्हटलं कॉल केला, विचारलं, तो बोलला सांगेल तुला कॉल करून, पण तो येईपर्यंत आपल्याला लेट होईलच. आपण स्टेशनला येऊन पुन्हा भेटणार आहोत. आणि आता जागा झाले, आईला पप्पा बसतायत. तर मित्रांनो, फायनली दादर स्टेशनला उतरलो आहे. गर्दी नव्हती, बसा भेटला, एकदम निवांत आलो. आणि काय घाटकोपरवरून दादर काय एवढा लांब नाही, जवळ 5 मिनिटात आम्ही पोहोचलो. आता चाललो आहे मार्केटच्या इकडे. आणि गर्दी रेग्युलरसारखी, म्हणजे अजून टाईम आहे, ऑफिस वगैरे सुटायला टाईम असल्यामुळे एवढी काही गर्दी नाही आहे. आणि इकडे पहिलं काउंटर होतं, नवीन तिकीट काउंटर वगैरे, त्याचा पूर्ण काम चालू आहे. वन साईड पुरा बंद करून टाकला, कारण आहे काउंटर, पण इथली जी जागा आहे तो पहिला इथला साईड होते, त्याचं काम चालू आहे. मी गप्पा मारत चाललो आहे खरा, पण ते दोघं पण राहिलेत पाठीमागे. आता चला मार्केटमध्ये जाऊ. ते काय रेग्युलर गर्दी तिथे तर असतेच, कारण खरेदी लोक जास्त करून इकडे करतात आणि आपण खास खरेदीसाठी आलो. तर काय काय खरेदी करायची आहे ते आपण व्हिडिओत बघूच, कारण आज फ्री आहे, कारण व्हिडिओ करायला पण एवढं काय टेन्शन नाही, कारण कधी कधी विसराय होता. त्या दिवशी जसं झालं तसं आज मोस्टली नाही होणार, तरी देखील चला. आता हे बघा, ऊन पण खूप यायला लागलं आहे. आपण जाऊया डायरेक्ट मार्केटला. तर मित्रांनो, आपण चाललो मार्केटच्या दिशेने आणि रात्रीच्या याच टायमाला इकडे एवढी भयानक गर्दी असते ना, सगळे ऑफिसवरून वगैरे सुटल्यावरती जी प्रचंड गर्दी भेटते. बघूया आपण निघताना जर आपल्याला घाई म्हणजे खूप गर्दी असली तर नाही करता येणार, कारण आई बाप्पांना सांभाळत न्यायला लागते, ते घाबरतात. आता पण इकडे वन साईड चालले तिकडे. चला. तर मित्रांनो, पप्पांना घ्यायचे आहेत शर्ट पीस, पॅन्ट पीस. आता आधी त्या आधी असं भटकत भटकत फिरतोय आणि इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मस्त खरेदी करायला आले होते. प्रश्न असा पडतो की नक्की घ्यायचं काय, कारण मग सगळं एवढं सगळं समोर दिसल्यावरती फुल कन्फ्युजन. आता आम्ही खरेदी करायला आलो आहे खरा, पण <laughs> एवढा कन्फ्यूज होतो ना की काय घ्यायचं. मग नंतर बाजूला एक बाजूला असं गेलो म्हणजे थांबलो वगैरे किंवा हे झालं की मग त्यानंतर आठवतं, हां हे घ्यायचं राहून गेलं, ते राहिलं. तरी देखील आईसाहेब आमच्या तेवढ्या हुशार आहेत, कारण त्या आमच्या दोघांच्या डोक्यात नाही काय राहत, आम्ही विसरतो आई पप्पा, पण मोस्टली ती राहिली पाठीमागे. हां, तर असा स्टेशनच्या बाजूनेच भटकत भटकत चाललो आहे. इकडे आतमध्ये शूज वगैरे मार्केटनुसार, इकडे कुर्ते वगैरे. आपल्याला मोबाईल ग्लास म्हणजे नंतर टाकूया, आता नको. चला त्या बाजूला जाऊया तिकडे.
Formal type,
formal jeans pant.
20 second close करता है, 20 सेकंड, 20 सेकंड.
120 का दो. <laughs> किती घ्यायचे आपल्याला?
तीन लागतील ना.
120. चार.
एक एक, दोन, तीन, चार. चार घेऊया.
चार कसे देणार? वो मेरा भी धंधा है, कपड़े का धंधा मेरा भी है. हाँ, 200 रुपया चार तो.
बोला, करा करा, बार्गेनिंग करा. अजून हे घ्या, अजून ते घेऊया आपण. हां, हे किती पाहिजे, हे किती पाहिजे ते ठरव. दोन पाहिजे, तीन पाहिजे.
ते मऊ चांगलं, ते पाणी खेचतात.
हे झालं. अजून हे किती घेतलंस?
175.
हे कसं?
175.
एक, दोन, तीन, चार और एक पाच.
50 रुपयाला किती? 50 का?
चार, पाच दिला.
तुला पिशवी आणली द्या.
अजून बघ काय पाहिजे. पप्पा, तो नॅपकिन वगैरे पाहिजे का?
आता आहेत नाही घरात?
आहेत ना? हो, आहेत घरी. बघितलंच नाही तू?
काय उगाच फुकटचा खर्च.
ती रुमाला दोन घ्या.
रुमाल, रुमाल, रुमाल नाही आहेत ते.
आता 6 रूम मलाच घरात आणि काय कुठे
रुमाला सुती.
का याचे कॉटनचे आहेत,
यायचे?
ते नाही रे.
नायलॉनचे घेऊन ठेवलेत ते.
चालतंय ते, आपल्याला काय करायचं?
नाही नाही, नायलॉन टाईमच आहे. नको नको नको,
नको नको.
घरी आहेत हो रूम मला.
नाही नाही नाही, नको.
हे लोक काय बोलतात. चला, आता झाला आपला.
मोबाईल आणलास का सोबत? काय का?
पप्पासनी आणलं नाही.
लोक मान कापतील एवढा गळ्यात बघून.
<laughs>
फुकटचा खर्च काय त्या उपयोगाचा
काय का आपल्या देवीसाठी घेतेस?
कोणाला ते काय ते.
बघ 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 बघ.
हे काय ते मग सगळ्या काय घ्या. हे काय ते
<laughs>
तो नाही समजत.
बघतेस?
किंमत सांगता इथं.
नाही, त्याचा काय एवढा विषय नाही का. बघ कसं कळसाला लागेल अशा पद्धतीमध्ये घे.
इथं कलशीचं तोंड ऋण आहे ना.
मोठा आहे ना, मग ते तुला माहिती आहे, आम्हाला थोडं.
300 रुपये इसका.
300 रुपया.
नंतर राऊंड मारू, बरोबर ऑटोमॅटिक प्राईस उतरेल.
हा, येतो नंतर.
आता लॉटरी लावायची. चला, काय माहित लॉटरी टाईपमध्ये जगे आपल्याला काय खबर नाही त्याच्या. चला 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 चला, अगला स्टेशन, अगला स्टेशन.
मोठं एवढं तेवढं ते
कसं पाहिजे? सिम्पल पाहिजे काय का फुलं बिलं? साधा पाहिजे? बोल ना त्याला. साधा है क्या इसमें? ये ऐसे ही है.
केवढा आहे?
कितने का? 50 में तो.
किती?
100 रुपये बोलतो. घेऊया चल, नंतर राऊंड मारू. नंतर सगळ्या गोष्टीला राऊंड मारू आपण. पद्धतशीर भाव गायब होईल. आता भटकत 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 कुठे जायचं?
एवढी ना ती घ्या ती.
ही मस्त आहे ना, जास्त आयटम आला ना.
हा घ्या, किती आयटम घ्याल तेवढं <laughs> राहतील आतमध्ये ना. अशा ह्याचा बाबू एक पीस बघायचंय बाबू. सायलीन साडी घेतला ना, त्याचा पीस फाटला.
कुठला?
काकीच बोलली इथला एक पीस आहे ना कश्मीरी.
हां
सायलीन साडी घेतलेली ना, त्याच्यावर कसं ब्लाऊज शिवलेला एकरच एकरच चाललाय.
हां.
ती बोलली असा कलरचा भेटेल बघा. म्हणजे नाही नाही, पण हे सर्वांची एकच किंमत. हा, एकच किंमत. 100 नाही. हा, 50 नाही, 50 नाही आई. 50 100ला आहे. 50ला म्हणतो.
मोत्यांचा कंटाळा आला. छोटा छोटा पाहिजे. मोती नको. असा आहे, हे 50 वाला आहे. हे पाहिजे 60 वाले, 75 वाला आहे, 70 वाले, असं भेटतील पाहिजे.
कानातले काय एवढं छोटे छोटे लोकांचं काय नाही तसं नाही, तसे थोडे मोठे कानातले पाहिजे.
मनसूत्रवाला नाही.
ते आवडले तर ते घे ना, असे काय करते.
हा हा, मनसूत्रवाले नाही. असं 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 अरे स्क्रूवाला नाही, स्क्रूवाले वहाँ पर है, 100 वाला आहे. 100 वाला कुठलं बघू रे?
हे ते आता ते मगाशी बघितलेस ते.
ये रे, स्क्रूवाला पाहिजे तो ये रे, ये स्क्रूवाला आहे 100 वाला.
मोठे आहेत ना खूप.
मस्त वाटलं हे. पण त्यांना स्क्रू नाही ना.
तुला कुठले आवडले होते?
हम्म.
तुला कुठले आवडले ते? हे वाले. मग घे घे घे, चल घे. 80ला बघ.
साईड
हे ना, हे वाले. हां, 80ला द्या. 80 को 80.
100 रुपये सेल लावून देतो, त्याच्यामध्ये काय कमी करणार?
नाही.
तर जास्त सांगणार, नंतर कमी करणार, तसं नाही.
नाही नाही नाही, हो जाएगा.
अरे फिरून फाटायची.
जमणार ना?
अजून बघ काय पाहिजे. बस एक अजून.
मॅडमने घेतलं नाही.
नको नको. मित्रांनो, आम्ही खरेदी करत होतो, पप्पांनी बघितलं बघितलं आणि पुढे कल्टी मारली. ते आता पुढे जाऊन बघतायत, त्यांना घ्यायचं आहे शर्ट पीस, पॅन्ट पीस.
काय काय तो
तर बघू आपण पुढे, अजून खूप भटकायचं आहे आपल्याला. आपली भटकंती आज फुल भटकंती असणार आहे आणि त्यानंतर मग घरी.
बाहेर घेतला म्हणून पेंटी बिंटी कुठे दिसतात का नाही?
शर्ट पीस, पॅन्ट पीस पाहिजे त्यांना, रेडीमेड नको. रेडीमेड येते पाहिजेत.
शर्ट कसं आहे? शर्ट लय भारी.
कलर काढायला सांगतो.
हाँ, ए याच्या इसमें निकालो ऐसा, लेकिन अच्छा वाला निकालो, क्योंकि ये देखो, ये खराब होने लगा है. ये देखो.
कलर.
काय ते पीस तोच आहे, फक्त ते बाजूने हे वगैरे.
हा. तसंच आहे.
और दुसरा?
तसंच येईल ना कलर? तसंच येईल ना कलर? असाच येईल ना कलर हा?
ये दूं? हाँ.
वेगळा वाटेल.
हां, नाही नाही.
हा.
हाँ, बोला ना, बोलो. मुंडी लगा रहा था उधर देता हूँ, बोलो जल्दी.
त्याची ती शायनिंग मारते ना ती. दोन्ही पण सेमच म्हणायचं का?
सेमच आहेत, फक्त याला गोल्डन डिझायनिंग वेगवेगळी आहे बस, बाकी काय नाही.
हा हा हा, हाच घे.
हा घेऊ? नाही, पण हा पण तसंच याच्यासारखाच होईल.
तसंच होईल.
हां.
तो नाही होणार.
नाही, दोन्ही पण तसंच होतं, कारण तो कपडाच तसा आहे ना ते.
कौन सा दूं?
हा.
तुला वेगळ्या याच्यामध्ये घ्यायला लागेल.
ये वाला दूं, ये वाला?
हम्म?
एक मिनिट.
ओ दादा, ओ ओ.
याला हेच साईज मारते. कलर राहू दे, हाच घे.
हा.
घे.
घेऊ?
हो, तर काय आपला किती फक्त आपलं राहणे हा, लगेच एक दोन धुण्यातच त्याचं हे झालं.
ये वाला दो.
त्या कारला पाहिजे.
किती?
एक मिनिट आहे जरा.
120.
कितना है? कितने का?
90.
ते?
90. कितना पीस है?
हाँ.
कोणतं पाहिजे?
ओके, ये भी चालते.
960 रुपये.
960 रुपये किंमत आहे.
तांबा आहे तो.
हा.
हम्म.
सेंटा.
घे जे.
काय टाकलं? असं लावतो.
600 रुपये.
तर असं लावलं जातात सर्व, आपण पण लावतो, आपण पण धंदा म्हणजे किती बोलला? 600 रुपये.
पाहिजे तर घ्या, त्याचा काय प्रॉब्लेम आहे. नाही तर सांगा काहीतरी त्याला, नाही तर तुमच्या मनात काय असेल तर सांगा, मग तसं तो बघेल.
400 रुपये घेऊ. 400 रुपये.
बघा आता विचारा तुम्ही, त्याला पटलं तर सांगे, हो बोलेल, नाही तर नाही.
आइए. मग हेवर सेटिंग करे गेला.
400 रुपये.
चेक.
<laughs> मराठीच आहे तो.
मग 500 रुपये द्या. ओके.
550 दे, 550.
500 रुपये ओके, नाही तर ठेवा, मग आम्ही पुढे बघू. 500 द्यायचे तर ठेवू शकतो.
बोलो, तांबे का स्टील का? बघा, स्टील का अंडा का.
25 रुपये मीटर, एक पीस लागेल कपडा.
पॅनला किती मीटर लागतो?
हं?
पॅनला किती मीटर लागतो?
पॅन्टला 1.20 लागतो.
शर्टाला शर्टाला किती मीटर लागते का?
हां, शर्टला 2.25 मीटर वेगळा आहे ना.
शर्टाला 2.25 मीटर. हे 58च्या 50 असते ना, पन्ना मोठा असतो.
आणि हा 300 रुपये मीटर, 325, हा 300.
हा 300 रुपये.
हा मीटर.
आणि हा
325 मीटर. हा 360 रुपयाला पॅन्ट पीस पडणार, हा 390ला पॅन्ट पीस पडणार. कुठला देऊ? हा देऊ की हा?
शर्ट आणि पॅन्ट पीस यातलंच येणार ना?
नाही नाही, शर्ट तो वेगळा आहे.
वेगळा.
हे पॅन्ट आहे दादा.
हा ठीक आहे. हा हा ओके.
पेंट जाड असते, शर्ट पातळ असते.
5,000.
जोडी पाहिजे, गिफ्ट बॉक्स पाहिजे. हा तर आहे ना, रेडीमेड नाही, कपडा मिळेल.
इथे सासऱ्याला विचार ना तुझ्या.
<laughs> खतरनाक भाई, हिने सुमडीत घेतला ना सगळा.
भाई 100 150 200 में लो भाई, 100 150 200 में लो. सब किचन वाले भाई, 100 150 200 वाला है.
हं.
लवकर लवकर या, सुरुवात झालेली आहे.
हो, म्युन्सिपाल्टी आ गए है.
हो, उचला उचलीची. ते तिकडे उचलायला सुरुवात केले, सगळं खाली करतायत.
तिकडे खाली उचल्या सुरुवात झाली.
हा
60 रुपयाला एक, 100ला दोन.
60 रुपये.
तुला किती घ्यायचे ते सांग, मग बरोबर होईल सगळं.
तीन हे
बस एवढेसे. अजून?
तीन घ्या टोपा ना, तीन डाळीच्या भाजी
करून आहे काय?
हा हो, डाळ भात भाजी.
कितीतरी काय हा
अजून?
गरम गरम उचलायचं उतरायचं ना.
मित्रांनो, फायनली खरेदी झालेली आहे आणि आता रिटर्न चाललो आम्ही स्टेशनला. पप्पा वगैरे पाठी आहेत.
खरेदी भरपूर झालेली आहे. हातामध्ये पिशवी वगैरे, वजन, माझ्या हातात पिशवी, आईची पिशवी, तर सगळे निघालो. आता संध्याकाळची गर्दी व्हायला सुरुवात होते, तर आता जायचं स्टेशनला, तिथून मग ट्रेनने घाटकोपर आणि तिथून मग भटवाडी. आता थेट मिळू आपण डायरेक्ट आपल्या घरी, तोपर्यंत टाळा. तर मित्रांनो, फायनली ट्रेनमध्ये बसलोय, परेल रिटर्न मारतोय. तो पण थोडा डेंजर झालाय, आई पण कंटाळले. खरेदी झालेली आहे. आता स्टेशनला उतरून पुन्हा रिक्षाला रांग लावायची आहे, कारण तिकडे भटवाडीला जायला रांग लावायला कंपल्सरी आहे, कारण की गर्दी भरपूर असते. आता सगळ्यांचं ऑफिस सुटण्याचा टायमिंग झालेला आहे आणि सगळ्या प्लेयर निघायच्या तयारीमध्ये आहेत. तर तिथं उतरल्यानंतर पुन्हा रांगेत उभा राहा. तर बघूया, लवकर भेटली तर मग टेन्शन नाही. जाऊन मग काहीतरी आज स्पेशल नेऊ. काकीला काहीतरी पाहिजे होतं, पण ते काय बोलली होती, पण काय पाहिजे ते नाही बोलले, ते आपण आपल्या मनाने घेऊन जाऊया. आणि चला, फायनली पसाय भेटला आहे, जेणेकरून परत रिटर्न मारल्यामुळे आहे ट्रेनने रिटर्न. आता पुन्हा जायचं, पुन्हा कुर्ल्याला थांबून, म्हणजे कुर्ल्याला उभं राहून आपल्याला तेव्हा घाटकोपरला नीट उतरायला भेटेल, नाही तर मग अवस्था खराब. चला आपण उतरूया, तोपर्यंत थोडासा रेस्ट, कारण आता अजून एक 4-5 स्टेशन बाकी आहे. चला, फायनली उतरलो आहे, कारण उतरताना एवढी धक्काबुक्की करायला लागते ना, अक्षरशः म्हणजे हालत खराब होते. आणि त्यातून आई पप्पा असल्यामुळे मग काय मारामारीच एक प्रकारचे. पण ठीक आहे, उतरलो आहे. पण हे भटवाडीसाठी प्रचंड रांग शेवटला जाईपर्यंत. आता आपल्याला नाही ना म्हटलं तरी एक 15-20 मिनटं जास्त जाते, उलट अर्धा तास पकडा. जर रिक्षा लवकर आल्या तर बरं आहे, नाही तर आतापर्यंत सीन असा आहे की कमी मंडळी असल्यावरती रिक्षा भरपूर येतात, आणि आता एवढा पब्लिक उभा आहे ना की प्रचंड येईपर्यंत रिक्षा येईपर्यंत फुकटची नाटकं चालू असतात त्यांचे, कारण त्यांना माहिती असतं झक मारून आपली वाट बघणार आहेत, त्यामुळे आपल्याला काय पर्याय नाही. चला आता आपण उभे राहूया रांगेमध्ये, कारण आपला तोच काम आहे. फायनली रिक्षामध्ये बसलो. 15-20 मिनटं वाट बघितल्यानंतर रिक्षा आलेली आहे आणि आता चाललोय भटवाडीला आपल्या घरी. पण त्याआधी काहीतरी नाश्ता पाणी घ्यायचं आहे, कारण काकी बोलल्या होत्या काहीतरी पाहिजे. मी मध्ये थांबेन, ह्या दोघांना पाठवेन, कारण त्यांना माहिती आहे.
10 राऊंड
झालं ना? ओके, तर मग ठरवून आपलं त्यांना माहिती आहे, नक्की माहिती आहे ना?
5 सात आहे. 2-2.5 किलोमीटर आहे ना आपल्या बाजूला.
माहिती आहे.
इकडे
तर मग मी तिथे उतरून काहीतरी घेईन नाश्ता, कारण कॉल करा ना, ते पहिला विचारेन काय पाहिजे, नाही तर मी माझ्या मनाचा घ्यायचो आणि ते तसंच राहायचं.
जायला
तर चला आता उतरल्यानंतरच काय घ्यायचं ते बघू.
नंतर इकडं अजून आहे ना, बोललो आपलं मार्केट जायचं ते.
मित्रांनो, फायनली उतरून मी आलो नाश्ता घ्यायला, कारण आमचं खास फेमस तेच आहे, कारण आम्हाला बाकी एवढं काय आवडत नाही, शुभमला तर खास तेच आवडतं. आणि 2 पार्सल ते घेतल्यात. दीदीला काय पाहिजे तर नाही विचारलं, कारण ती आले का नाही ते माहिती नाही अजून. 8चा टायमिंग झाला आहे, बघू तरी पण तिला विचारतो, कारण जर आली तर माझं काही खरं नाही. आणि मस्त. आत्तापर्यंत म्हणजे जेव्हा पण येतो ते इथेच येतो आणि आतापर्यंत कधी व्हिडिओ केली नाही, पण फर्स्ट टाईम व्हिडिओ करतो आहे, कारण आपले व्हिडिओ गेल्यापासून आतापर्यंत स्टार्टिंग चालूच आहे. आणि काकींना वेगळं पाहिजे, त्यांना विचारलं हे नको आहे बोलते, आता वेगळं पाहिजे. मग आता तिला जाताना काहीतरी वडापाव वगैरे घेऊ आणि मग थेट आपल्या घरी. फायनली मित्रांनो घरी पोचलो आहे. एवढं एवढं खालून येईपर्यंत हालत खराब झाली, अक्षरशः घाम फुटला, दम एवढा दम लागला ना की कोण धावलाय हे चालू ना, एवढी अवस्था आहे. धावत आलो तर काय मग उचलून न्यायला लागेल मला. हे प्रभू, आता अशीच कंडिशन आहे. आमच्या भटवाडीला वरती चढताना एवढी नाकी नाही येते ना, एवढं पूर्ण खालून असं चढताना व्हिडिओ केली नाही, कारण एक हातात पिशव्या, दोन दोन पिशव्या होत्या.
जरा फेस पण येऊ दे ना तो.
वा वा, ऐकलात आमच्या शेजारी काय बोलतात ते. चला मित्रांनो, आधी पहिला फ्रेश होऊन घेऊ आणि मग बाकीचं बघू काय काय खायचं काय नाही ते. आणि हे बघा आमच्या काकी बघा कसे जेवण बनवतात. अवतार बघायचा त्यांचा, अवतार बघायचा आहे. हे बघा काय चालू आहे, चपात्या. मातोश्री हे बघा आता आणलेलं सगळं, थांब नंतर सगळं एक मार्गी बघायचं आपल्याला, दाखवू आपण एकदा बसून जाऊ. फ्रेश झालोय आणि आता नाश्ता पाणी करायचं आहे. आणि इकडे बघा तयारी वगैरे झालेली म्हणजे चालूच आहे, बाकी असं चेक करतायत कारण आज धुतले वगैरे कपडे वगैरे आहेत ते सगळे. आता थोड्या वेळात निघायचं आहे, पेटपूजा करायचा. म्हणजे फोन आला होता, कॉल करेन तेव्हा ये बोललाय. आता कॉल यायच्या आधी आपण खाऊन मोकळे झालेलं बरं, म्हणजे त्यांना सोडायला जायला लागेल. काका अजून आले नाहीत आमचे अण्णा, ते येतील तेव्हा मग रिक्षा जिंदाबाद. आणि आमचे बंधू शुभम वाडकर, हे बघा हे त्यांचं ट्रेडिंग चालूच आहे. शेअर मार्केट मला शेअर मार्केटवाली माणसं आहेत, पैसा वसूल करेंगे और क्या. तर ए बाबा आणलं तो पण खाऊन घेऊया आणि नंतर मग दोनशे.
ओके ओके, सगळे पसारा दिसतोय घाण.
अरे बस क्या, यही तो दिखना मांगता है भाई, ये तो हमारी प्रॉपर्टी है भाई.
अरे पूर्ण घर दाखव.
अरे देखो ये हमारा पुराना किचन वहाँ है, अब इसको बना दिया है बेडरूम.
खाली पण, खाली पण.
आता दाम आलो आलो खालून आम्ही जाऊन आलेलो. चला आता पहिला खाऊन घेऊया, नंतर बघूया काय. आणि जेवण पण केलेलं आहे, हा पचवशील कधी. चला मित्रांनो या खायला. हो, हे बघा हे एवढी खरेदी केलेली आहे. बटार बिटारी बिस्किट बिस्किटे खाऊ बिऊ नजर नका लावू. हे डबे बिबे हे सगळं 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 गावाला घेऊन जायसाठी घेतलेलं आहे. काय नाही, रेग्युलर सारखं असतं तोच बारीक सुरीक असं मॉप सॉप. ह्याच्यामध्ये पण काय आहे, अ म्हातारीचा बटवा, आजीबाईचा बटवा आहे तो, बघू नये बघू नये. तर मित्रांनो अशी एक छोटी मोठीशी काहीतरी खरेदी केलेली आहे आणि चपात्यांना सुरुवात झालेली आहे. फायनली आपल्याला खायचं आहे, पण फायनली थोड्या वेळानेच खाऊ, कारण फायनली फायनली करताना करताना आमच्या पोटामध्ये फायनली भरपूर गेलेला आहे, त्यामुळे आता मला आता भूक नाही.
काकीसनी खाल्लं का नाही?
तर मंडळी चला आपण.
मित्रांनो, फायनली आता झालंय सगळं. तर आता पण भेटूया लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा. टाटा, बाय बाय, शुभ रात्री.